baramati loksabha निवडणुकीच्या प्रचारात लेक की सून मुद्दा चांगलाच गाजलाय. त्याचा उल्लेख करत Sharad Pawar गटाच्या नेत्या Rohini Khadse यांनी सरकारला टोला लगावलाय. बहीण आणि सून या बारामतीतून सुरू झालेल्या वादामुळे महाराष्ट्र सरकारला हे मान्य करावं लागलं की लाडकी ही बहीणच असते आणि तिच्यासाठी योजना आणल्याशिवाय कुणालाच पुढे जाता येत नाही, असा टोला Rohini Khadse यांनी लगावलाय. बारामतीत भाषणादरम्यान त्या बोलत होत्या.
बहीण आणि सून आणि बहीण आणि सून हा सगळा बारामतीपासून सुरुवात झालेला वाद तुम्ही इथपर्यंत आणलाय की आता महाराष्ट्राच्या सरकारलाही हे मान्य करावं लागलं की लाडकी ही बहीणच असते आणि तिच्यासाठी योजना आणल्याशिवाय कुणालाच पुढे जाता येत नाही. त्याच्यामुळे आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या वरती तुम्ही दाखवलेला विश्वास, एक मुलगी म्हणून, एक बहीण म्हणून जो विश्वास दाखवला तो हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने बघितला. तुम्ही जे उदाहरण दिले ते राज्यकर्त्यांच्याही चांगलीच लागली.
Zee twenty-four Taas.